भरड धान्यांचा वापर आपल्या रोजच्या आहारात असायला हवा हे सगळ्यांनाच आता कळलं आहे, पण तो कसा हे मात्र अजूनही वळलेलं नाही. लोकांची हीच अडचण ओळखून पुण्यातील कोथरूडमधील प्राची सुंदरम यांनी आयु हा ब्रँड तयार केला आहे. या ब्रँडखाली आपल्या नेहमीच्या इडली पिठाबरोबर ज्वारी, नाचणी यांपासून बनवलेली इडली, डोसा, आप्पे यांची तयार ओली पीठं त्यांनी बाजारात आणली आहेत. सॉफ्टवेअरच्या क्षेत्रात आपल्या करिअरची सुरुवात केलेल्या प्राची या मूळच्या मराठी कुटुंबातल्या आहेत. लग्न करून त्या दाक्षिणात्य कुटुंबात गेल्या आणि सासूबाईंकडून पारंपरिक पदार्थ शिकून अगदी किमान भांडवलात दोन किलो पिठापासून त्यांनी या व्यवसायाला सुरुवात केली.
आमचा मेजर ग्राहक वर्ग हा गृहिणी म्हणा किंवा वर्किंग वुमन जे आहेत तो आहे. म्हणजे डब्यात काय द्यायचं हा रोजचा प्रश्न असतो. त्यामुळे गरम गरम ज्वारीचे आप्पे दिले किंवा नाचणीचे असे जाडसर डोसे करून दिले तर ते मुलांना खूप आवडतात. मी घरी जी सुरुवात केली ती अगदी अक्षरशः सहा पाकिटं म्हणजे दोन किलोनी सुरुवात केली आणि आज आम्ही जवळजवळ दीडशे ते दोनशे किलो दिवसा करतो. ह्याच्यात आमच्या मेजर मॅरियटच्या ऑर्डर्स पण असतात, म्हणजे आपण बल्क ऑर्डर ज्याला म्हणतो, तर मॅरियटच्या त्यांच्या बुफेसाठी किंवा त्यांच्या त्यांच्याकडे आपण आपली पिठं जातात.
आज दिवसाला दीडशे ते दोनशे किलो पिठाची त्या विक्री करतात. कोथरूडच नाही तर पुण्याच्या इतर भागातही त्यांच्या पिठांना चांगलीच मागणी निर्माण झाली आहे. ओल्या पिठांबरोबर इन्स्टंट मिलेट, रव्याचे प्रकार, मुरकुलचे प्रकार, दाक्षिणात्य फरसाण, सांबार मसाला, मळगा पोळी असे अनेक खास दाक्षिणात्य पद्धतीचे प्रकार त्यांनी विकसित केले आहेत. हे पदार्थ विकसित करण्यापासून ते त्यांचं आकर्षक पॅकिंग, ब्रँडिंग करून त्याची विक्री करण्यापर्यंतच्या प्रत्येक टप्प्यावर त्यांचे आई बाबा, सासू सासरे यांचा खंबीर पाठिंबा त्यांना मिळाला. पारंपरिक भारतीय चवीच्या पदार्थांना बाजारात चांगलीच मागणी असते. त्यांची चव आणि गुणवत्ता यांचा मेळ साधला तर अगदी कमी भांडवलात व्यवसाय सुरू करून तो भरपूर वाढवता येतो, हेच प्राची यांच्या उदाहरणावरून स्पष्ट होते.